नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मुंबईत जरांगे पाटलांना मी स्वतः जाऊन पाठिंबा देणार, बच्चू कडूंनी केले विधान. तर बच्चू कडू सारखा मंत्री जाणार, त्यामुळे आंदोलनकर्ते नक्कीच आपल्याला घेरणार, मराठा नेत्यांमध्ये मोठी भीती. काय हे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान मुंबईत मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला मी स्वतः जाणार आहे असं प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडूंनी सांगितलं. तर सरकारमधला मंत्री आहे पण वेळ आल्यावर राजीनामाही देईन, यात कोणाच्याही आरक्षणाचा प्रश्न येत नाही. मग सरकार जरांगे पाटलांना असं का खेळवत आहे? आधी माझ्यासमोरच सांगितलं की आरक्षण देणार आणि मग नंतर सूर कसं काय बदलले? त्यामुळे सरकारमधल्या मंत्र्यांची मी पर्वा न करता हा निर्णय घेतलेला आहे असं बच्चू कडूंनी सांगितलं. तर गुजरातमधून राखीव फोर्स आणून मराठा आंदोलनकर्त्यांना मराठवाड्यातच रोखणार आहे मुंबईत येण्यापासून. यावरही बच्चू कडूंना प्रश्न विचारला असता त्यांनी म्हटले की एकनाथ शिंदे असं करणार नाही, पण जर सरकारमधल्या कोणाच्या नेत्याच्या दबावाखाली असं येऊन केलं तर नक्कीच मराठा आंदोलनकर्ते मराठा नेत्यांना घेराव घालून प्रश्न विचारतीलच, त्यामुळे त्यांची कोंडी होणार नाही. म्हणूनच काही जण म्हणतायत की मी आजारी आहे आणि काही जण डायरेक्ट कोणाच्याही संपर्कात नाही, असं मंत्रिमंडळातलं वातावरण मागील काही दिवसांपासून चालू आहे असं बच्चू कडूंनी सरकारमधली खलबतच आता बाहेर काढलेली आहे. तर आधी मुंबईत येण्यावरून जरांगे पाटलांना अजित पवारांनी त्यांना स्पष्ट इशारा दिला होता, पण त्यांच्याच मतदारसंघात त्यांच्याच विरोधात आंदोलनाला सुरुवात झाली आणि त्यानंतर या प्रकरणात त्यांनी मवाळ भूमिका घेऊन दोन्ही आरक्षणासाठी आम्ही प्रयत्न करू असे बोलून चर्चेला पूर्णविराम देऊन टाकलेला आहे. तर मित्रांनो, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला बच्चू कडूंनी देणं पाठिंबा आणि त्यामुळे मराठा नेत्यांची आता चांगलीच आंदोलकांकडून कोंडी होणार की नाही होणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.